नमस्कार, मी दुष्यंत बनकर. खरं तर आम्ही रियांश प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या माध्यमातून हर घर आयुर्वेद हर घर रोजगार विषमुक्त भारत अभियानामध्ये काम करत आहोत. आम्ही ओतूर या ठिकाणी नयन डोंबरे सर यांच्या माध्यमातून मिस राणीताई पानसरे यांना अमृत ज्यूस दिलं होतं. तर त्या माध्यमातून त्यांना काय रिझल्ट जाणवला, आपण त्याच्या तोंडून ऐकून घेऊया. राणीताई, तुम्हाला काय काय वाटलं अमृत ज्यूस घेतल्यानंतर?
माझं म्हणजे आधी तर विश्वासच नव्हता ह्या गोष्टीवर, पण ज्यावेळेस नयन सर घेऊन आले त्यावेळेस मी ते ट्राय केलं. माझं 15 दिवसात 1 किलो वेट कमी झाले आणि मला तर असं वाटते की बाबा हे सगळ्यांनी घ्यायला पाहिजे, कारण मला थकवा जेवढा आळस तो माझा सगळा कमी झाला याच्यातून. त्याच्यामुळं मी सांगेल सगळ्यांना की सगळ्यांनी ट्राय करा म्हणून.
ओके ओके आधी तुम्हाला हलका हलकं वाटत नव्हतं, नंतर तुमचं
खूप म्हणजे मी चपाती वगैरे जास्त खात नव्हती, पण हे जसं घ्यायला लागले तशी मी खाऊन म्हणजे आरामात काम करते, खाते आणि आळस वगैरे येत नाही, टेन्शन नाही काही. म्हणजे सगळ्यांनी घेतलं पाहिजे एवढंच.
बघा, खरं तर राणीताई पानसरे यांनी अमृत ज्यूस घेण्याआधी त्यांना खूप प्रॉब्लेम होते.
ट्राय केलं होतं.
वजन वाढलं होतं, भूक वाढत नव्हती, शांत झोप लागत नव्हती, हलकं हलकं वाटत नव्हतं. परंतु अमृत ज्यूसच्या माध्यमातून त्यांना खूप चांगले रिझल्ट आले. खरं तर हे कुठलंही औषध नाही, हे फूड सप्लिमेंटरी ज्यूस आहे. याच्या माध्यमातून कोणालाही काही साईड इफेक्ट होत नाही आणि याच्यात 0% केमिकल आणि 100% रिझल्ट असे अमृत ज्यूस आहे. तर माझी पण विनंती आपल्याला राहील, जो कोणी आजारी असेल त्यांनी तर हे घेतलंच पाहिजे. जो आजारी नसेल त्यांनी सुद्धा घेतलं तरी त्याच्या बॉडीचं पूर्णपणे काही पंचकर्म या अमृत ज्यूसच्या माध्यमातून होईल. त्यामुळे एकच सांगू शकतो आम्ही, प्रत्येकाने अमृत ज्यूस घ्या आणि निरोगी राहा. हर हर रियांश, घर घर रियांश.